खरंच का?
खांद्यावर वीणा.
बर बर.
अहो हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा आणि नाचत नाचत पंढरीला जाऊया.
नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
अगं बया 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 बया,
झालं तरी काय एवढं वरडायला लागलं तुला?
अहो माझ्या पायात रुतला काटा.
आता काटा रात्री आता बेस गादी झोपलेली सांग तुला काटाने का रुतला ग?
काय सांगतीस बाई, माझ्या पायात रुतला काटा.
बर कसला रुतला, बाळकीचा का भोपळीचा?
वाळकीचा भोपळीचा नाही, काम क्रोध मोह मद मत्सराचा काटा रुतला.
आणि ह्यो आणि कसला असतोय?
हा, माझ्या पायात रुतला काटा. आणि सासूबाई म्हणते कशी, सासूबाई म्हणते कशी, चटणी बारीक वाटा.
काय म्हणते? खरंच काय?
कशी मी वाटू, हा कशी मी वाटू, अहो कशी मी वाटू, अहो कशी मी वाटू.
वाटलीच पाहिजे.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
माझ्या पायात रुतली काच,
काच म्हणजे कसली? प्लास्टिकच्या बाटलीची?
हा माझ्या पायात रुतली काच. काच म्हणजे द्वेष. समाजामध्ये महत्वाचं म्हणजे द्वेष. माणसाला कुणाचं चांगलं कुणाचं बघवत नाही. इतराच्या घरामध्ये टीव्ही आणला, फ्रीज आला की ह्याच्या पोटामध्ये दुखायला लागतं. माझ्या पायात रुतली काच. आणि सासूबाई म्हणते कशी, अहो सासूबाई म्हणते कशी, मोरावाने तुई तुई नाच.
काय म्हणते? आता कशी ग नाचायचीस?
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
अहो तिनं साडी आणा म्हटली, अहो तिनं चोळी आणा म्हटली,
काय म्हणली?
आणि
अहो तिनं नथ आणा म्हटली आणि त्यानं बुगडी आणा म्हटली.
आणि आणि
दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली आणि दाजीबाच्या वाड्यात गडबड
काय गडबड झाली हो? काय झाली? झाली महाराज, झाले तरी काय?
हा माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई,
खरंच काय? बर.
आली आली ओ भागाबाई, आली आली ओ भागाबाई, आली आली ओ भागाबाई, आली आली ओ भागाबाई,
हा आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई.
आली आली ओ भागाबाई, आली आली ओ भागाबाई, आली आली ओ भागाबाई, आली आली ओ भागाबाई,
ओ भागाबाई बोलली हटून, हा हटून बसली हो.
हटून म्हणजे? बर बर.
भागाबाई बोलली हटून आणि लग्नाला बसली नटून, आणि लग्नाला बसली नटून.
अरे बापरे, महाराज आता कसं करायचं
तिच्या नवऱ्याचा, हा तिच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही.
म्हणजे हो?
आले आले व भागाबाई, आले आले व भागाबाई, आले आले व भागाबाई. हा
आली आली ओ भागाबाई, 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 आली आली ओ भागाबाई,
ओ भागाबाई पडली इरला.
अहो हिरोला म्हणजे असं होय?
अहो ईर्ष्याला, माणसाच्या मनामधली ईर्ष्या संपत नाही, द्वेष संपत नाही.
खरंच काय?
भागाबाई पडली इरला आणि एक बाप्या नवरा ठरवला, आणि एक बाप्या नवरा ठरवला.
बर बर. कोणतो कोणतो सांगा तरी कोणतो कसा होता?
हा दिसायला कसा होता माहितीये काय? त्याच्या
बापरे,
तोंडाला नाकच नाही. आले आली व भागाबाई, आले आले व भागाबाई, आले आली व भागाबाई.
आली आली ओ भागाबाई, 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 आली आली ओ भागाबाई.
अशी आमची भागाबाई शहाणी, अशी आमची भागाबाई शहाणी, तिच्या जन्माची झाली कहाणी.
खरंच शाने की हो. बर,
जशी भागाबाई तशी आपण सर्व.
खरोखर
जोपर्यंत आपल्याला पाहिजे पाहिजे असं म्हणत होतो, जोपर्यंत अशा मनुष्य आपली संपत नाही तोपर्यंत खरं सुख आम्हाला कधी मिळतच नाही. म्हणून म्हणतात, संत तुकाराम महाराज म्हणतात, फू बाई फू फुगडी फू, अहो फू बाई फू फुगडी फू, जमलास का रे माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. हा
फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळ, आत पोकळ बाहेर पोकळ, आत पोकळ बाहेर पोकळ, आत पोकळ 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 पोकळ
अहो महाराज पोकळ पोकळ काय हे?
पोकळ.
हा
तुझी पेटी सुद्धा पोकळ आहे, विवेकची ढोलकी सुद्धा पोकळ आहे.
होय होय.
एवढंच नव्हे, तुम्ही सर्व आपण सगळे पोकळच आहोत. हे विश्व पोकळ आहे. मग भरीव काय आहे? भरीव तुकाराम बीज निमित्त, एकनाथ षष्ठी निमित्त जे जे या भजन प्रवचनामध्ये समाविष्ट झालेले जे भक्त मंडळी आहेत तिथले, त्यांचं मन भरीव आहे.
हा अरे बाप,
हा, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू,
आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू,
हा आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू.
आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू.
आणि म्हातारपणी नवरा केला तोही पोर खेळला, आता फुकडी फुक.
फू बाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
काजळ आली कुंकू आली टिकली दावी लोका, काजळल्याली.
खरं काय?
पूर्वी काजळ कुंकू हळद हे खरं प्रतीक होतं सौभाग्याचं. आपल्या स्त्रिया सगळ्या कुंकू लावत होत्या कपाळाला. कुंकू लावण्याचं, टिळा लावण्याची एक पद्धत होती. जिथं आपण कुंकू लावतो, टिळा लावतो, त्या ठिकाणीच महाराज सांगतील आपल्या परमात्म्याची ठिकाण आहे, वस्तीचं ठिकाण आहे. ते ठिकाण शांत राहावं, मेंदू सतेज राहावा, स्वच्छ राहावा, मन शांत राहावं म्हणून तो टिळा असायचा. पण आता कुंकू गेलं, आता टिकल्या आलेल्या आहेत. काजळ आली कुंकू आली टिकली दावी लोका,
काजळ आली टिकली आली कुंकू आली लोका,
हा काजळ आली कुंकू आली टिकली दावी लोका,
काजळ आली टिकली आली टिकली आली लोका.
देवाजीचा संग नाही जन्म गेला फुका, आता फुकडी फुक.
फू बाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
नवी नवी नवरी तवा शिवरीवाणी राजे, नवी नवी नवरी तवा शिवरीवाणी राजे, चिल्ली पिल्ली झाली आता झुंजायला बघ आता फुगडी फुक.
फू बाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फो, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
संतांची निंदा केली निंदा नाही बरी, संतांची निंदा केली निंदा नाही बरी, संतांची निंदा केली निंदा नाही बरी, तुकाराम शरण गेले सद्गुरु पायी, आता फुगडी फुगडी.
फुबाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फुबाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फुबाई फू फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.